नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. BIG BREAKING NEWS, आनंदाची मोठी बातमी, सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी ऑफिशियल नोटिफिकेशन जारी, दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारने कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी कोणता निर्णय घेतला? शासन निर्णयात कोणत्या अटी व नियम दिले आहेत? या शासन निर्णयाचा मुख्य फायदा कोणाला होणार आहे? हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या पेन्शन धारकाच्या संदर्भातील माहिती बाबत सविस्तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे थोडक्यात पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच खाजगी कर्मचाऱ्यांना सेवा काळामध्ये विविध लाभ मिळत असतात. तसेच निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांना वेगवेगळे लाभ हे मिळत असतात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत बोलायचे झाले तर सेवा काळात त्यांना चांगले वेतन मिळते, शिवाय वेगवेगळ्या भत्त्याचा लाभ सुद्धा मिळतो. एवढेच नाही तर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त झाल्यानंतरही चांगले पेन्शन दिली जाते. यामुळे प्रत्येक सरकारी प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी हवीशी वाटते. दरम्यान सरकारी नोक सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्येकाला दिल्या जाणाऱ्या पेन्शनच्या संदर्भात सरकारतर्फे मोठा निर्णय घेण्यात आला असून याबाबत नोटिफिकेशन सुद्धा जारी करण्यात आले आहे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांचा मोठा फायदा होणार असून या निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. या निर्णयाचे दरम्यान सरकारने जारी केलेले नोटिफिकेशन हे अनुकंपा पेन्शन संदर्भात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज आपण सरकारने जारी केलेले नोटिफिकेशनचा नेमकं काय सांगते याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. केंद्रातील <clears throat> केंद्रातील सरकारने अनुकंपा पेन्शन बाबत नवीन नोटिफिकेशन जारी केले. <clears throat> मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन आणि पेन्शन धारक कल्याण विभागाने म्हणजे D O double P O ने ऐंशी वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्यांना अनुकंपा पेन्शन देण्याची घोषणा केली. खरं तर अनुकंपा पेन्शन पेन्शन बघून सातव्या वेतन आयोगाची तरतूद होती आणि यातच तरतुदीनुसार आता अनुकंपा पेन्शनच्या बाबत सरकारकडून नवीन नोटिफिकेशन जारी करण्यात आले. नवीन नोटिफिकेशन नुसार स्पष्ट करण्यात आले की शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या कम कर्मचाऱ्यांना तो ऐंशी वर्षाचा होईपर्यंत फक्त त्याला मूळ पेन्शन दिले जाते. पण निवृत्त कर्मचाऱ्यांना ऐंशी वर्षाचा टप्पा ओलांडला की त्याला अतिरिक्त पेन्शन म्हणजे अनुकंपा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. नक्कीच या निर्णयामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून या निर्णयामुळे महागाईच्या काळात त्यांना आर्थिक अडचण भासणार नाही अशा अशी आपणास आशा बाळगण्यास हरकत नाही. अनुकंपा पेन्शन हे सध्याच्या पेन्शन सोबत आणखी अतिरिक्त पेन्शन देणे म्हणजे अनुकंपा पेन्शन होय. म्हणजेच कर्मचाऱ्यांचे वय वाढले की त्यांना दिली जाणारी पेन्शनची रक्कम सुद्धा वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन धारकांना ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे झाल्यानंतर त्यांना अनुकंपा मूळ पेन्शनवर मूळ पेन्शनवर अनुकंपा पेन्शन वीस टक्के अधिक पेन्शन मिळणार आहे. यानंतर पेन्शन धारकांना दर वर्षांनी दर पाच वर्षांनी दहा टक्क्यांनी अनुकंपा पेन्शन वाढणार आहे. एवढेच नाही तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शंभर वर्षे झाल्यानंतर त्यांचे मूळ पेन्शन शंभर टक्के अनुकंपा पेन्शन म्हणून दिली जाणार आहे अशी माहिती प्राप्त झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.